हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka मसाला cooking Chanelमध्ये. मी तुम्हाला बटाट्यापासून अगदी टेस्टी रेसिपी दाखवणार आहे, पारंपरिक आहे. जरा तर मग करूया सुरुवात. इथे फक्त बटाट्याचा वापर करणार, कुठलीही भाजी वापरायची नाही आपल्याला. त्यासाठी मी तीन मध्यम आकाराचे बटाटे घेतले बघा. बटाटे असे कापून घ्यायचेत आपल्याला आणि कापल्यानंतर पाणी ठेवायचे आहेत. इथे साल काढायची नाही बटाट्याची, सालीने छान खमंगपणा येतो भाजीला. ही भाजी खूप वेगळ्या प्रकारे केली बघा मी. त्यासाठी मी दगडी खलबत्ता घेतला आहे, तुम्ही क-, लोखंडी खलबत्ता देखील वापरू शकतात. आता त्यामध्ये आपण भरपूर सारा लसूण घ्यायचा आहे. हा ओला लसूण असल्यामुळे याची काही साल निघाली नाही आणि लसूणमध्येच आपल्याला भाजीला टाकता येईल, भाजीला पुरेल इतके मीठ टाकायचे, स्वादानुसार मीठ टाकायचे. त्यानंतर जिरे वापरायचे इथं आपल्याला. अगदी बेसिक मसाला वापरून ही भाजी तयार केली बघा मी. बटाट्याचा ठेचा याला म्हणतात. ठेच्या स्वरूपात ही बटाट्याची भाजी करायची आपल्याला, खूप टेस्टी होते, नक्की ट्राय करा. आणि जिरे टाकल्यानंतर इथे मी लाल तिखटचा वापर करणार आहे. इथे कोणतेही मसाले बाकीचे वापरायचे नाही, फक्त लाल तिखट टाकायचं आपल्याला. आणि या, या लाल तिखटमध्ये काश्मीरी लाल मिरची देखील वापरली, त्यामुळे तो कलर छान येतो. आता बटाट्याच्या फोडी आपल्याला या मसाल्यामध्ये टाकून ठेचून घ्यायच्यात बघा. जेवढ्या खलबत्त्यात बसतील तेवढ्याच घ्यायच्या आहेत. दोन बॅचेसमध्ये आपण हा ठेचा करणार आहोत बघा. बटाट्याच्या फोडी टाकल्यानंतर आपण खालच्या साहाय्याने कुटून घेऊया थोडेसे. अगदी दरदरीत करायचं आपल्याला, पेस्ट फाईन पेस्ट करायची नाही, ठेच्याचं टेक्स्चर आलं पाहिजे म्हणून. नेहमीच्या बटाट्याच्या भाजीपेक्षा ही बटाट्याची भाजी खूप टेस्टी बनते, झटपट देखील बनते, त्यामुळे नक्की ट्राय करा. मस्ट ट्राय रेसिपी आहे. आणि कुठलेही बाकीचे पदार्थ वापरले नाहीत आपण. ज्यावेळी भा-, घरात भाजीला काही नसेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. याप्रमाणे आपल्याला खलच्या साहाय्याने टेचून घ्यायचं आहे बघा सगळं. जास्त प्रमाणात टेचायचं नाही, असं टेक्स्चर आलं पाहिजे. आता आपण दुसरी बॅच देखील कापून काढून घेऊया त्यामधून, खलमधून. यामध्ये जिरं आणि लसूण ठेचल्याने खूप टेस्टी होतं. दुसरी बॅच देखील मी ठेचून घेते बघा. मंडळी, माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात मला नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता गॅसवर इथे पॅन ठेवला आहे मी. पॅनमध्ये आपल्याला अगदी दोन चमचे तेल वापरायचं आहे. तेल तापलं की आपण त्यामध्ये कढीपत्त्याचे पाने टाकूया. कढीपत्त्याचा छान खमंग वास आला की आपण त्यामध्ये हिंग वापरायचं आहे. कोणतीही भाजी करताना हिंग जरूर वापरायचा आपल्याला, डायजेशनला मदत करतो आणि वास देखील छान येतो म्हणून. हिंगाला छान वास आला की आपण त्यामध्ये टेचलेला बटाटा टाकणार आहोत बघा. अगदी झटपट होते ही भाजी, चवीला अप्रतिम होते आणि कुठेही जास्तीचे मसाले वापरले नाहीत, त्यामुळे नक्की ट्राय करा. मस्ट ट्राय रेसिपी आहे. आणि झाकण ठेवून आपल्याला हा बटाटा छान शिजून द्यायचा आहे बघा.
झाकण ठेवल्यानंतर पाच ते सात मिनिटात मी पुन्हा झाकण खोलून दाखवते भाजी आणि चमच्याच्या साहाय्याने हलवून पुन्हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे थोडा. कुठेही जास्त तेलाचा वगैरे वापर केलेला नाही. आता पुन्हा झाकण ठेवूया आपण आणि एक वाफ वाफ काढून घेऊया. माझा प्रयत्न असतो मंडळी तुम्हाला छान छान रेसिपी देण्याचा आणि झटपट रेसिपी देण्याचा. ही भाजी आपण chapati, bhakri, अगदी भाताबरोबर देखील खाऊ शकतो. वरण भात केल्यावर तोंडी लावायला नक्कीच करा ही भाजी. आता मस्त बटाटा शिजल्यानंतर आपण छान बारीक कोथिंबीर कापून स्वच्छ धुवून टाकायची. त्यामध्ये कोथिंबीर सगळ्यात शेवटी टाकायची मंडळी, त्याच्याने टेस्ट छान येते. आवडली ना माझी रेसिपी? रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.